नमस्कार, मी Missus Sanjyot Vaidya, parenting coach आणि मोटिवेशनल स्पीकर. कसे आहात सगळे? मला खात्री आहे की तुम्ही सगळेजण आनंदी आहात आणि आपल्या कुटुंबाबरोबर अगदी मजेत दिवस चाललेले आहेत. तुम्हा सगळ्यांचं मी अगदी मनापासून आभार मानते, कारण तुम्ही ह्या चॅनलवर खूप भरभरून प्रेम करत आहात. खूप सबस्क्रायबर्स माझे वाढत आहेत आणि तुमचे जे मेसेजेस आहेत ते मला रोज मिळत आहेत. तुम्ही वेगवेगळे व्हिडिओ बघून काही प्रश्न मला विचारत आहात, मला खरंच छान वाटतंय. बरेचसे जे प्रश्न आहेत ते की meditation कसं करावं, कधी करावं, किती वेळ करावं, घरात करावं, बाहेर करावं, डो डोक्यावर छत असावं नसावं, अशा संबंधात आहेत. काहींचं की खरंच आकर्षणाचा सिद्धांत काम करतो का, कल्पनाशक्तीची जी काही जादू आहे ती खरंच आपलं आयुष्य बदलून टाकू शकते का, श्रीमंत होण्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करतो पण कधी यश येत नाही, किंवा काही म्हणतात की हो तुम्ही सांगितलेल्या ज्या टिप्स आहेत त्यामुळं आमच्या लाईफमध्ये खूप फरक पडलेला आहे. बऱ्याच जणांचे प्रश्न हे पालकत्वाशी रिलेटेड आहेत की आहेत आणि खूप चिडचिड त्यांची वाढलेली आहे, फ्रस्ट्रेट झालेले आहेत, आरडाओरड करता येते, टीनेज जे आहे त्यांना सांभाळणं कठीण होत चाललेलं आहे. आणि खूप छान वाटतंय तुमच्याशी संवाद साधताना. नक्की अगदी मनापासून मला आनंद होत आहे. तुमची जर मी काही मदत करू शकले तर नक्की मला खूप छान वाटेल. आज असाच एका वेगळ्या विषयावरती आपण इथे बोलणार आहोत. खरं म्हणजे हा विषय आपण खूप वर्ष आणि बऱ्याच जणांकडून ऐकलेला आहे, पण तरी थोडा सोप्या भाषेत तुम्हाला समजून सांगण्याचा मी प्रयत्न करेल आणि त्याच्यात माझ्या बाबतीत घडलेले काय प्रसंग आहेत आणि ते मी कसे को रिलेट करू शकले हे पण या निमित्ताने मी सांगणार आहे. ह्या व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी मी मी मात्र आपल्याला विनंती करते की आपण माझं हे चॅनल सबस्क्राईब करावं व साईडला दिलेलं बेल बटन प्रेस करावं. बऱ्याच वेळा आपल्याला असा प्रश्न पडतो की आम्ही कितीही काम करतो, कितीही कष्ट करतो मॅडम, दिवस रात्र काम करतो, पण पैशाचा ओघ काही वाढत नाही, पैसा आला की लगेच जातो, किंवा आम्ही खूप छान आनंदी आयुष्य जगत असतो, सगळं व्यवस्थित चालू असतं आणि अचानक काहीतरी होतं, वाद निर्माण होतात आणि एकेका घट घरात तर अशी अवस्था होते की पूर्ण कुटुंबाचे कुटुंब उद्ध्वस्त होऊन जातं. काही लोक जे आहेत गर्भश्रीमंत आहेत, पैसा भरपूर त्यांच्याकडे आहे, अचानक अशा काहीतरी गोष्टी घडतात की एकदम लयाला त्यांची परिस्थिती पोहोचते आणि ते कर्जबाजारी होऊन जातात, ते बँकरप्ट होऊन जातात. एखाद्या घरातले सुख वस्तू घरामध्ये सगळं आहे व्यवस्थित आणि जो कर्ता पुरुष आहे तो अचानक ह्या जगातून नाहीसा होऊन जातो आणि ती जी मुलं आहेत ती उघड्यावरती येतात, अनाथ होतात. त्या स्त्रीने कधी बाहेरचं जग पाहिलेलं नाही, तिच्यावर पूर्ण कुटुंबाची जबाबदारी येते. तर असं नक्की का घडतं?
इतकी चांगली लोकं आहेत आणि त्यांच्या बाबतीत असं का घडतं? उलट अर्थी कधी कधी असं पाहायला मिळतं की काही लोकं खूप वाईट आहेत किंवा लोकांना फसवत आहेत, भ्रष्टाचार करत आहेत, खोटं लफंग आयुष्य जगत आहेत, पण त्यांच्याकडे पैसा आहे, त्यांच्याकडे बंगला आहे, त्यांच्याकडे गाडी आहे, ऐश्वर्य आहे. आणि एखादा व्यक्ती खूप प्रामाणिक आहे, दिवस रात्र कष्ट करतो, दुसऱ्यासाठी मदत करतो, पण तो मात्र गरिबीमध्ये त्याचं जीवन जे आहे ते व्यतीत करत आहे. तर असं का? खरंच या जगामध्ये देव आहे का? आणि जर परमेश्वर असेल तर तो एकाला एक आयुष्य, दुसऱ्याला दुसरं आयुष्य असं का देतो? एकाला सुखी आणि एकाला दुःखी का करतो? एकाला श्रीमंत, एकाला गरीब का करतो? एखाद्याला संपूर्ण आयुष्य देतो, घर घर समृद्धीने भरून टाकतो, पण एखाद्याकडे मात्र दोन वेळचं खाण्याची सुद्धा ताकद असते. मग असा भेदभाव परमेश्वराकडनं का होतो? तर ह्या प्रश्नाचं उत्तर आज आपण इथे शोधणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही अगदी शेवटपर्यंत बघा. मी जे काही सांगते आहे ते तुम्हाला नक्की पटेल. एक दोन तीन वर्षापूर्वी माझ्या बाबतीत घडलेली एक गोष्ट मी तुम्हाला इथे सांगते. मी एक स्वतः स्कूल ओनर आहे, एक संस्थापिका आहे आणि एक दोन तीन वर्षापूर्वी असं झालं की माझ्या टीचरला घेऊन मी नाशिकला एका रिसॉर्टमध्ये चाललेली होती. त्यांचीच एक विनंती होती की मॅडम खूप कंटाळा आलेला आहे, दोन दिवस तरी आपण कुठेतरी ट्रिपला जाऊयात. म्हणून मी माझ्या सगळ्या टीचर्सला घेऊन एका रिसॉर्टमध्ये दोन दिवस जस्ट एन्जॉय करायला आम्ही चाललेलो होतो. आम आदल्या दिवशी आम्ही सगळे तिथे पोहोचलो, पण आमच्यापैकी एक चार टीचर्स अशा होत्या की ज्यांना हॉल्टची परमिशन मिळाली नव्हती काही फॅमिली इश्यूज असल्यामुळं. तर माझ्या डोक्यात आलं की ह्यांना कमीत कमी एक दिवसासाठी तरी आपण तिथे बोलवूयात. म्हणून मी त्यांना फोन केला की चलो ठीक आहे, दोन दिवस तुम्हाला नाही जमत, किमान एक दिवसासाठी तरी तुम्ही या. आणि त्या तयार झाल्या. त्या तयार झाल्यावर मी माझी गाडी त्यांना आणण्यासाठी पाठवली आणि सकाळी साडेसात वाजता मला माझ्या ड्रायव्हरचा फोन आला की मॅडम, नाशिकजवळ शिंदे पळशाजवळ आपल्या गाडीचा खूप मोठा ॲक्सिडेंट झालेला आहे आणि गाडी टोटल लॉसमध्ये गेलेली आहे. म्हणजे इतका जबरदस्त ॲक्सिडेंट होता की माझी गाडी ही क्रेननी उचलून मला आणावी लागली होती. माझ्या टीचर्स रस्त्यावर फेकल्या गेलेल्या होत्या, एकीच्या डोक्याला मार लागलेला होता की जिला उलट्या होत होत्या आणि एक जण त्यातली व्यवस्थित होती, बाकीचे मात्र त्यांची अवस्था जी आहे कारण ते रस्त्यावर फेकले गेलेले होते. फॉर्च्युनेटली सुदैवाने आठ दिवसामध्ये त्या सगळ्यांवरती व्यवस्थित ट्रीटमेंट झाली, सगळेजण व्यवस्थित घरी पोहोचले. म्हणजे सांगायला अगदी चांगलं वाटतं की त्यांना फ्रॅक्चरसुद्धा झालेलं नव्हतं, I C यूत होते. पण एक महिनाभराच्या विश्रांतीनंतर पुन्हा त्या ते सगळेजण आपल्या कामावरती रुजू होऊन गेले. पण तो प्रसंग मात्र घडला ज्याच्यामध्ये माझी गाडीचीच अशी अवस्था झाली होती की तिचं बोनेट फुटलेलं होतं, डिझेल टँक फुटलेली होती, रस्त्यावर सगळं डिझेल पसरलेलं होतं आणि दरवाजे तुटलेले होते, टायर बस्ट झालेले होते. जर कोणी गाडीची अवस्था पाहिली असेल तर सांगू शकत नाही यातलं कोणी वाचलं असेल, पण त्या गाडीने तिचा स्वतःची आहुती दिली होती, जीव दिला होता. पण माझ्या टीचर्स मात्र सगळे वाचले होते, कुणालाही काही जीवितहानी तिथे घडलेली नव्हती किंवा खूप जास्ती सिव्हिअर त्याच्यामध्ये त्यांना मार लागलेला नव्हता.
आणि मग जेव्हा मी विचार करत होते हे का घडलं, हे माझ्या बाबतीत का घडलं, मी त्यांना आनंद देणार होते, मी तर त्यांना रिसॉर्टमध्ये घेऊन जाणार होते, एक चांगली त्यांच्या आयुष्यामध्ये दोन दिवस द्यावी ही तर माझी भावना होती, असं घडावं असं तर मला वाटलं नव्हतं, मग का घडलं त्यांच्या बाबतीत हे का, हे दुःख त्यांच्या वाट्याला का यावं, किंवा माझ्या पण भावना चांगल्या होत्या मग माझ्या बाबतीत असं का झालं, हे जेव्हा मी विचारलं तर दोन दिवसानंतर मला एक पोस्ट आली, म्हणजे व्हेरी नेक्स्ट डे मला एक अशी फॉरवर्ड आलं आणि त्याच्यात असं लिहिलेलं होतं की तुमच्या या जन्मातलं सत्कृत्य तुमच्या पूर्वीच्या किंवा तुमच्या कार्मिक अकाउंटची तीव्रता कमी करण्यासाठी कामी येत असतं. आणि त्या वाक्यात मी खूप अटकून पडले की माझं कार्मिक अकाउंट म्हणजे माझं कर्म, म्हणजे आज जो प्रसंग घडला तो कदाचित माझ्या जन्मातल्या किंवा माझ्या जीवन कार्यामध्ये माझ्या कार्मिक अकाउंटमध्ये लिहिलेला होता की असे प्रसंग घडणार आहे, कदाचित यापेक्षा खूप वेगळं आणि भयानक होऊ शकलं असतं, पण आपण जे काही लोकांच्या आयुष्यामध्ये चांगल्या कॉन्ट्रीब्यूट करत आहोत याचीच परिणिती म्हणून कदाचित माझ्या टीचरच्या बाबतीत खूप सिव्हिअर अशा गोष्टी घडल्या नाहीत. आणि त्यावेळेला मला जाणवलं की आपण करत असलेल्या प्रत्येक कर्माचा हिशोब हा ठेवला जातो आणि त्याप्रमाणे आपल्याला फळ मिळत असतं. कर्म म्हणजे काय असा तुम्हाला प्रश्न पडेल, तर कर्म म्हणजे आपण जन्मल्यापासनं आपल्या मृत्यूपर्यंत आपण जे जे काही काम करतो त्याला आपण कर्म असं म्हणूयात. सकाळी उठल्यापासनं झोपेपर्यंत आणि इवन झोपेत सुद्धा आपण नकळत काही कामही करत असतो आणि ह्या सगळ्यांची नोंद आपल्या कर्मामध्ये होत असते. याला क्रियामान कर्म असं म्हटलं जातं. मग त्या क्रियामान कर्मामध्ये तुम्ही खाणं, पिणं, चालणं, उठणं, बसणं, पळणं, झोपणं, एखाद्याशी बोलणं, एखाद्याची निंदा करणं, एखाद्याशी भांडण करणं, एखाद्याला मारणं, एखाद्याबद्दल वाईट विचार करणं, म्हणजे तुमच्या शरीराने, तुमच्या वाचेने आणि तुमच्या मनाने तुम्ही जी जी काही कामं करता ती सगळी तुमच्या कर्मामध्ये त्याची नोंद होत असते. आपल्याला असं वाटतं की आपण जे काही बोलतो कुणाच्या लक्षात नाही आलं, पण तुमच्या प्रत्येक कर्माचा हिशोब जो आहे तो वरती ठेवला गेलेला आहे आणि त्याप्रमाणे त्याचं फळ तुम्हाला मिळत असतं. प्रत्येक कर्माचं फळ हे तुम्हाला भोगावंच लागतं, तिथून तुमची सुटका नाही. म्हणून हे जे कर्म तीन प्रकारामध्ये आपले पूर्वीचे जे काही ग्रंथ आहे त्याच्यात लिहून ठेवलं. पहिलं आहे क्रियामान कर्म, जे मी आत्ता सांगितलं, सगळे कर्म हे क्रियामान कर्म आहेत. मग काही कर्म जे आहेत त्याचं फळ तुम्हाला लगेच मिळतं. सपोज मला भूक लागली आहे, मी किचनमध्ये जाईल, जेवण करेल आणि जेवलं हे माझं कर्म आहे, जेवण करणं, आणि मला माझी भूक शमली म्हणजे मला फळ मिळालं आहे. मला तहान लागली, मी पाणी प्यायले, हे कर्म केलं, माझी तहान भागली म्हणजे माझं कर्म मला फळ मिळून तिथे समाप्त झालेलं आहे. मी एखाद्याला भांडण केलं, शिव्या दिल्या, त्याची निंदा नालुस्ती केली, त्याने येऊन मला दोन मुस्कटमध्ये दिले, झालं, मी कर्म केलं, मला फळ मिळालं, ते कर्म तिथे संपलं. पण सगळेच कर्म हे तुम्हाला इमिजिएट फळ नाही देत. काही कर्म जी असतात ती तुमच्या संचितामध्ये साठून राहतात. संचित म्हणजे जसं आपलं बँक अकाउंट असतं, फिक्स डिपॉझिटमध्ये काही कर्म जी आहेत ती सेव्ह होतात आणि त्याला संचित कर्म असं म्हटलं जातं. सपोज मला आंबा खावासा वाटला, मी मार्केटमध्ये गेले, मी आंबा खरेदी केला, ते माझं कर्म, मी आंबा खाल्ला, मला खाण्याची इच्छा पूर्ण झाली, ते फळ तिथे संपलं. पण नंतर माझ्या मनात आलं नाही नाही मला घरी पिकवलेला किंवा घरी माझ्या शेतातला आंबा मला पाहिजे. मग ते मी जी कोय आहे ती माझ्या दारामध्ये मी लावली. आता काही उद्या मला लगेच आंबे नाही मिळणार आहे, मला त्याच्यासाठी पाच सात वर्ष दहा वर्ष वाट पाहावी लागेल. आणि जेव्हा आंब्याचं झाड येईल, त्याला आंबे येतील, तो आंबा मी खाईल, म्हणजे माझं ते लावलेलं जे कर्म आहे त्या कर्माचं फळ मला पाच सात दहा वर्षानंतर मिळणार आणि मग मी तो आंबा खाणार आहे. अशी खूप साऱ्या कर्म जी आहे ती तुमच्या संचित कर्मामध्ये साठून राहतात. प्रत्येकाला राजा दशरथ हा माहिती आहेत. राजा दशरथाने काय केलं होतं, नकळत राजा दशरथाच्या हातून श्रावण बाळाचा मृत्यू झाला. त्याला वाटलं पाणी पिण्यासाठी कोणीतरी वाघ किंवा जनावर आलेलं असेल म्हणून त्यांनी बाण मारला आणि नकळत श्रावण बाळाचा मृत्यू झाला. परंतु त्याच्याने कसं घडलं की श्रावण बाळाचे जे आई वडील होते ते मात्र पुत्रवियोगाने मृत पावतात. पण मृत पावण्यापूर्वी ते दशरथाला शाप देतात की तू सुद्धा आमच्यासारखाच पुत्रवियोगाने मरशील. आणि मग काय होतं की ज्या वेळेला त्याला हा शाप मिळतो तेव्हा दशरथाला राम हा पुत्र झालेला नव्हता, पण हे फळ मिळण्यासाठी दशरथाच्या पोटी रामाचा जन्म झाला. त्यानंतर रामाचा राज्याभिषेक ठरला. कैकेयीने खूप पूर्वीचा एक वर राजा दशरथाला मागितला आणि त्या अनुषंगाने रामाला वनवासात जाण्याची आज्ञा केली गेली. आणि राम जेव्हा वनवासामध्ये चाललेला होता त्यावेळेला पुत्रवियोगाने राजा दशरथाने प्राणत्याग केला. म्हणजे कर्म घडलं अनेक वर्षापूर्वी, पण दशरथाला त्याचं फळ हे खूप वर्षानंतर मिळालं. राम हा स्वतः तर परमेश्वर होता, पण तो सुद्धा आपल्या वडिलांचं कर्म नाही बदलू शकला. दुसरी एक गोष्ट अशी आहे की महाभारतामध्ये राजा धृतराष्ट्र सगळ्यांना माहिती आहे, ते जन्मतःच अंध होते आणि दशरथ धृतराष्ट्राला शंभर पुत्र झाले, शंभर मुलं झाली, पण ती शंभरच्या शंभर मुलं युद्धामध्ये मृत पावतात. आणि मग हा धृतराष्ट्र हा दैवी पुरुष होता, त्यांनी दिव्य दृष्टीने बघितलं की नक्की काय घडलं की युद्धामध्ये माझी सगळेच्या सगळे मुलं कशी मृत पावली. तेव्हा त्याला असं लक्षात आलं की पन्नास जन्मपूर्वी धृतराष्ट्राकडून अशी एक गोष्ट घडली होती की तो पारधी होता त्या जन्मामध्ये आणि पक्षी मारण्यासाठी त्यांनी एक झाड पेटवलं. ते झाड पेटलेलं असताना त्याच्यामध्ये झाडावर बसलेले बरेचसे पक्षी जे आहेत ते अंध होतात, आंधळे होतात आणि जवळपास शंभर पक्षी हे मृत पावतात. म्हणून हे जे त्याचं कर्म घडलं पन्नास जन्मपूर्वी, त्याचं फळ देण्यासाठी धृतराष्ट्राच्या पोटी त्याच्या पुण्याच्या खजिन्यामधून शंभर मुलं जन्माला येतात, पण ते शंभरच्या शंभरही मुलं मृत पावतात, कारण त्याच्या त्या कर्माचं फळ त्याला ह्या जन्मामध्ये द्यायचं होतं. आपण तो खूप सर्वसामान्य व्यक्ती आहोत, त्यामुळे आपल्या बाबतीत जर काही घडलं, एखाद्या वेळेस आपल्याला खूप फायनान्शियल लॉस झाला, आपली काही चूक नव्हती, आपण दुसऱ्याला दोष देतो की ह्याच्यामुळे झालं त्याच्यामुळे झाला. ती प्रत्येक गोष्टीची जबाबदारी आता स्वीकारायला सुरुवात करा की कधीतरी कोणत्या तरी जन्मामध्ये आपण कुणाच्या तरी आयुष्यामध्ये ही हे जे लॉसेस आहे ते दिलेले आहे. आणि जेव्हा अशा गोष्टी समोर येतात तेव्हा समजायचं की ते जे संचित कर्म आहे ते आता प्रारब्ध कर्मामध्ये त्याचं रूपांतर झालेलं आहे, ते प्रारब्ध बनून आपल्यासमोर आलेलं आहे. आपण ते स्वीकारतोच ना, काय शेवटी आपलं प्रारब्धात असेल तसं घडतं. मग प्रारब्ध म्हणजे काय, तर संचित कर्म हे मॅच्युअर्ड होणं, परिपक्व होणं आणि ते पार प्रारब्धामध्ये त्याचं रूपांतर होतं. कधीतरी एखाद्या श्रीमंत घरातली अगदी लाडाकोडात वाढलेली एखादी मुलगी एका गरीब मुलाच्या प्रेमात जात पडते आणि पळून जाते आणि इतकं हलाखीचं आयुष्य स्वीकारते, दोन वेळेच्या खाण्याला सुद्धा ती महाग होऊन जाते. तर असं का घडतं? कारण तिच्या संचित कर्मामध्ये कधीतरी ही हे जी गोष्ट आहे, ही घटना ही लिहिलेली होती की तिने जे केलेलं पाप आहे त्याची तिला ते फळ भोगावं लागणार आहे. आणि म्हणून तिच्या नकळत ती प्रेमात पडते, कारण तिला ते पुढचं फळ द्यायचं असतं. तिला आयुष्यभर श्रीमंती ही दिलेली नसते. तिच्या कदाचित पुण्याच्या साठ्यातनं तिला चांगले आईवडील, चांगलं घराणं मिळालेलं आहे, पण तिचा जो काही वाईट कर्माचा जो साठा आहे त्याच्यामुळं तिला गरीब घरातला नवरा मिळतो आणि तिचं आयुष्य बदलतं. कधी कधी वाईस वर्सा होतं, एखादी गरीब घरातली मुलगी तिला एखादा श्रीमंत मुलगा हा मागणी घालतो आणि अगदी खूप झोपडीत राहणारी सा सर्वसामान्य कुटुंबातली जी मुलगी आहे तिचं आयुष्य बदलतं आणि खूप श्रीमंत गर्भश्रीमंत घरामध्ये ती लग्न करून जाते. तर अशाही गोष्टी घडतात. या सगळ्या गोष्टींची नोंद ही तुमच्या प्रारब्ध कर्मामध्ये होते, कारण प्रारब्ध म्हणजे तुमच्या कर्माचं साठलेलं फळ आता तुम्हाला भोगायचंय. मग चांगलं जर तुम्ही कर्म केलं असेल तर प्रारब्धात चांगलंच येतं आणि वाईट असेल तर मात्र प्रारब्ध हे वाईटच फळ तुम्हाला देत असते. बरं, आपण असं म्हणूयात की मग मागे केलेलं जे काही पाप आहे मग ह्या वेळेला आम्ही करणारं जे पुण्य आहे तर ते कॉम्पेन्सेट होईल का? तर असं काही घडत नसतं. तुम्हाला तुमच्या पापाचं आणि तुम्हाला तुमच्या पुण्याचं दोघांचे फळ हे तुम्हाला भोगावंच लागतं. कोणतीच गोष्ट इथं कॉम्पेन्सेट होत नाही. हां, एक होऊ शकतं की जर तुम्ही चांगलं वागत राहिलात, लोकांशी जर चांगलं प्रेमाने जर तुम्ही वागत राहिलात तर मात्र तुम्हाला मदत करण्यासाठी खूप लोकं पाठवली जातात. फळ भोगावं लागतं पण तुम्हाला मदत पण अवेलेबल होते त्यावेळेला. हिराबाई ठक्कर यांनी त्यांच्या कर्माचा सिद्धांत या पुस्तकामध्ये पाप आणि पुण्य याचा हिशोब कसा ठेवला जातो याचं खूप सुंदर आणि सोप्या भाषेमध्ये वर्णन केलेलं आहे. त्यांनी असं सांगितलं की जेव्हा तुमचा जन्म होतो, जन्म म्हणजे हा या शरीराचा जन्म तुम्ही म्हणू नका, कारण आत्मा या पृथ्वीवरती खूप पूर्वी आलेला आहे. अनेक जन्म तुम्ही किंवा अनेक शरीर त्याग करत करत तुम्ही आज आता ह्या शरीरामध्ये आहात. तर तुम्ही जेव्हा पहिल्यांदा ह्या पृथ्वीवरती जन्म घेतला असेल आत्मरूपाने, त्यावेळेला तुमच्यासोबत तुम्ही एक मातीची कणगी घेऊन आलेले आहात की ज्याच्यामध्ये पाप पुण्याचा साठा तुम्ही केलेला आहे. आता एक उदाहरण घेऊयात की जेव्हा तुम्ही एखादं चांगलं काम करता, एखाद्याला मदत करता, एखाद्या गरीब मुलाचं शिक्षण करता, कुणाला पैसा देता, कुण कोणता गरीब माणसाला तुम्ही वेळेला उपयोगी पडता, तुम्ही एखाद्याचं ऑपरेशन करता, तो आजारातून बरा होतो, असे बरेचसे चांगली कामं असतील तर ही कामं जी आहेत ती तुम्ही पुण्य म्हणून आपण ॲझ्युम करूयात आणि ते तुम्ही केलं म्हणजे तुम्ही तुमच्या कणगेमध्ये गहू टाकले. तुम्ही चांगलं काम केलं, तुमच्या कणगीमध्ये पडले गहू. तुम्ही चांगलं काम केलं, तुमच्या कणगेत पडले गहू. पण कधी कधी आपल्या हातून वाईट पण कामं होत असतील, आपल्याला माहीत नाही, या जन्मात नाही, याच्या पूर्वीच्या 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 कधी ना कधी जन्मामध्ये तुम्ही वाईट काम पण केलेलं असणार आहे. आणि मग जेव्हा तुम्ही वाईट काम केलेलं असेल तर आपण असे ॲझ्युम करू की वाईट काम म्हणजे बाजरी. मग तुमच्या का कणकीमध्ये पडली बाजरी, वाईट काम केलं, क पडली बाजरी. कुणाची निंदा केली, पडली बाजरी. कुणाला शिव्या दिल्या, पडली बाजरी. कुणाला मुस्काटात दिले, पडली बाजरी. एखाद्याची चोरी केली, एखाद्याला लुटलं, एखाद्याशी दुर्व्यवहार केला, पडली बाजरी. आता हे जे लेअर आहेत, बाजरी गहू बाजरी गहू, हे आपण अनेक वर्ष साठवत आलेलो आहे, अनेक जन्म साठवत आलेलो आहे आणि आज आपण या शरीरात आहोत. तर ही जी कणगी खूप मोठी आहे. आज तुम्ही जे चांगलं करत आहात त्याची त्याचे गहू किंवा त्याची बाजरी तिथं वर पडत आहे, पण तुम्ही कणगी खोलताय म्हणून खालचा बोळा तुम्ही काढत आहात आणि ते बाहेर येतंय. मग आपण असं म्हणू, मी इतकं सगळ्यांना मदत करतो आणि माझ्याच बाबतीमध्ये वाईट का घडतो, मला सगळे असे लोक का भेटतात, माझ्याच बाबतीमध्ये सगळी लुटणारी लोकं किंवा वाईट लोकं माझ्याच सानिध्यामध्ये आलेली आहेत. तुम्ही हे लक्षात घ्या की हा बोळा तुम्ही खालचा खोलताय, अजून तुमचा पुण्याचा साठा किंवा पापाचा साठा वर आहे, तो खाली येणार आहे. तो जेव्हा खाली सरकेल तेव्हा तुम्हालाही गहू किंवा बाजरी जी तुम्ही पेरली असेल ती मिळणार आहे. पण आज तुम्ही खालूनच खोलता आहात, त्यामुळे हे कोणत्या तरी पूर्वीच्या जन्माची साठवणूक आहे. मग ती गहू किंवा बाजरीच्या रूपाने तुमच्या समोर जर येत असेल तर ती तुम्ही नाकारूच शकत नाही. हे मीच या कणगीमध्ये भरलेलं आहे, हे स्वीकारण्याशिवाय मला पर्याय नाही आहे. आणि जे तुमच्या वाट्याला येत आहे ते आनंदाने स्वीकारा. जेव्हा तुम्ही ते आनंदाने स्वीकाराल त्यावेळेला तुम्हाला मार्ग दिसायला लागतील यातून बाहेर पडण्याचे. पण तिथे तुम्ही त्यागा सुरू केला, दुसऱ्यावरती तुम्ही आरोप सुरू केला, दुसऱ्याला त्याच्यासाठी ब्लेम ब्लेम गेम सुरू केला, तर मात्र तुम्हाला त्यातनं मार्ग दिसणार नाही आणि तुम्ही अधिकाधिक बाजरी पेरायला लागाल. तुम्हाला गहू हवे, जरी वाईट घडलं आपल्या बाबतीमध्ये तरी दुसऱ्यांना प्रेम द्यायला लागा, तरी एखाद्याच्या एखाद्याच्या मदतीला जा, दानधर्म करा. हे याच्यासाठी सांगितलं जातं कारण दानधर्म हा पुण्याचा साठा वाढवत आहे, गहू वाढवत आहे. आणि जर तुम्हाला आयुष्यात गहूच हवे आहेत, सगळी लोक आपल्याशी चांगलं वागावेत असं अपेक्षित असेल, सगळे आपल्याला मदत करावेत असं अपेक्षित असेल, ऐश्वर्य संपन्न आयुष्य जगावं असं अपेक्षित असेल तर मात्र आपल्या गव्हाच्या साठ्यावरती आपल्याला लक्ष द्यायला पाहिजे. आपल्या कर्मावरती आपल्याला लक्ष केंद्रित करणं आवश्यक आहे. कुणाचीही फसवणूक माझ्याकडनं होणार नाही, मी कुणाला फसवणार नाही, करेल ते प्रामाणिकपणे मी प्रयत्न करेल, मी दुसऱ्यांच्या आयुष्यामध्ये चांगलं आणण्याचा प्रयत्न करेल. या भावनेने जर तुम्ही जीवन जगलात तर मला वाटतं गव्हाचा साठा तुमच्याकडे कधीच कमी पडणार नाही, नेहमी पुण्य तुमच्या पदरात येत राहील. मग बाकी जग काय वागत आहे याकडे लक्ष न देता मी माझ्या कर्मावरती, मी माझ्यावरती फोकस करेल. मग भले माझ्या अगदी क्लोज लोकसुद्धा वाईट वागले तरी मी त्यांच्याशी वाईट वागणार नाही. या भावनेतनं जर तुम्ही डील करायला सुरुवात केली तर मला असं वाटतं की तू खूप तुम्ही खूप चांगलं आणि आनंदी आयुष्य जगणार आहात. आणि हे जे प्रॉब्लेम्स आहेत तुमच्या अवतीभोवती तयार होणारे हे सुद्धा हळूहळू अगदी अनायासे निघून जातील आणि एक आयुष्य, एक सुख समृद्धीने संपन्न असं आयुष्य तुम्ही जगणार आहात. तर आपल्या कर्मावरती फोकस करा. यातनं बाहेर पडण्यासाठी, पुन्हा त्या झिरो लिमिटपर्यंत जाण्यासाठी, पुन्हा त्या प्युरिटीकडे जाण्यासाठी सुद्धा खूप छान टेक्निक आहे जे मी माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की शेअर करेल. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि पटला असेल की ह्या ह्या गोष्टी खरंच अशा पद्धतीनेच घडलेल्या असतील, आपल्या आयुष्यात येणारी लोकंसुद्धा काहीतरी karmicaccount असल्याशिवाय तुमच्या आयुष्यात येत नाही. त्या कार कर्माचं फळ तुम्हाला देण्यासाठीच तुमच्या आयुष्यात ती लोकं आलेली असतात. मग काही काही अतिशय प्रेम करणारे नवरा बायको असतात की जे पूर्वीचं कर्माचं फळ देण्यासाठी एकमेकाच्या सानिध्यात येतात आणि काही आहेत की जे रोज भांडण करतात, कदाचित ते फळ सेटल करण्यासाठीच एकमेकाच्या आयुष्यात आलेले आहे. हे माझंच फळ आहे, हे माझंच कर्म आहे आणि हे मला स्वीकारण्याशिवाय पर्याय नाही आहे. आणि जी गोष्ट तुम्ही टाळू शकत नाही ती आनंदाने स्वीकारा. एवढंच मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. तुमचे मित्रमैत्रिणी, नातेवाईक या सगळ्यांबरोबर तुम्ही तो शेअर करू शकता. लोकांच्या मनावरती विनाकारणच बर्डन आहे की माझ्याच बाबतीत असं का, कारण कधी वाईट घडलं तर असं म्हणतो, चांगलं असेल तर म्हणत नाही, पण वाईट घडलं तर आपण असं म्हणतो. त्यावेळेला कुठेतरी आपण स्वतःची जबाबदारी स्वीकारायला लागू. आणि अजून जर तुम्ही माझं हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आज आत्ता या क्षणी सबस्क्राईब करा. असेच नॉलेजेबल व्हिडिओज घेऊन मी तुमच्यापर्यंत.